नमस्कार, मी डॉक्टर दीपेश पष्टे आणि आपण पाहत आहात आपले मानवाधिकार न्यूज. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. महाराष्ट्र विधानसभा 2024 मध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले, परंतु सत्ता स्थापनेचा तिढा मात्र कायम दिसत असताना अखेर काल भारतीय जनता पक्षाच्या गटनेतापदी देवेंद्र फडणवीस यांची नियुक्ती करण्यात आली. तर उद्या सायंकाळी 5:30 वाजता मुख्यमंत्री म्हणून फडणवीस शपथ घेणार आहेत. याच अनुषंगाने आज सायंकाळी भाजपा वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांनी फटाक्यांची आतषबाजी करत व पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केला. तर हम एक है, जय श्रीराम, वंदे मातरम यासारख्या घोषणा देत परिसर दुमदुमून सोडला. काय म्हणत आहेत वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील, पाहूया. महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले आणि अखेर काल देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी सुद्धा नियुक्ती झालेली आहे. तसंच उद्या शपथ मुख्यमंत्री म्हणून शपथविधी सुद्धा घेतात. काय सांगाल याबद्दल?
खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमध्ये आज आनंदाचा दिवस आहे. आणि आपण बघितलं असेल की ज्या वेळेला त्यांची गटनेतापदी निवड झाल्याबरोबर भारतीय जनता पार्टीने पूर्ण महाराष्ट्रात काय देशामध्ये एक आजचा आनंद उत्सव प्रत्येक कार्यकर्ता एकमेकाला पेढा घालून किंवा फटाक्याच्या आतषबाजीने आज हा आनंद उत्सव साजरा करतो. आणि हा आनंद उत्सव साजरा करण्याची आज खऱ्या अर्थाने कार्यकर्ते वेळ बघत होती, ती वेळ आज खऱ्या अर्थाने आमची ही आजची वेळ आली आणि आम्ही आज आनंद उत्सव साजरा करतो. एवढेच नव्हे तर आम्ही सर्व कार्यकर्ते उद्या देवाभाऊंच्या शपथविधी कार्यक्रमाला त्या ठिकाणी आम्ही आझाद मैदानावर सुद्धा जाणार आहोत.